श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.
आपण कुठून बोलता?
मी ताई उरुळी कांचन मधून बोलते.
उरुळी कांचन.
हो.
जिल्हा कोणता ताई? जिल्हा कोणता?
जिल्हा काय? पुणे.
जिल्हा कोणता?
पुणे पुणे.
हो हो ठीक आहे ताई. आपल्याला नाव सांगायचं आहे?
रेखा शिवाजी दाभाडे.
ठीक आहे ठीक आहे. आपल्याला अनुभव शेअर करायचा आहे ताई, बरोबर आहे?
हो हो.
हा, कोणता अनुभव आला ताई?
ताई मला संधिवाताचा त्रास आहे.
हम्म
जवळजवळ एक दीड वर्ष झाले मी खूप दवाखाने केले, पण मला म्हणजे असा काही फरक एवढा पडलाच नव्हता.
हम्म
मग नंतर मी आता तुमचा अनुभव मी वर्ष झाले ऐकते, पण त्यातलं मला एवढं समजत नव्हतं, मी फक्त ऐकत होते.
हम्म हम्म.
मग एक दिवस असं मला रोज त्रास होता, मग मी एक दिवस दुपारचा फोनच म्हणलं दादांना फोनच करायचा. मग मी दादांना फोन केला आणि योगायोगाने त्यांनी उचलला सुद्धा.
बर बर.
मग त्यांनी मला हनुमान बाहू स्तोत्राची सेवा दिली होती.
नशीब तुमचं फोन उचलला.
आज मी बारा दिवस झाले ती केली, मला आहे ना खूप फरक पडला.
आज बारा दिवस झाले. आज बारा दिवस झाले.
हो.
किती दिवसाची सेवा दिली होती ताई?
मला एकवीस दिवसाची दिली आहे.
आणि आज किती दिवस झाले?
बारा दिवस झाले, मी मंगळवारी चालू केली.
ताई मला सांगा, दीड वर्ष झालं तुम्ही दवाखाना करता,
हो
बरोबर आहे ना?
हो.
काहीच फरक पडला नाही तुम्हाला?
नाही अहो, फरकच कधीतरी पडायचा आणि परत हाय असंच चालू राहायचं.
बर.
सगळं दुखायची, माझी बोटं सुजायची, मला बसायला येत नव्हतं, म्हणजे खूप त्रास होत होता.
हम्म हम्म. मग कुठल्या दिवशी ही सेवा चालू केला?
मी काय म्हणल्या तुम्ही?
ही सेवा कधी चालू केला तुम्ही?
मी बारा दिवस झाले मंगळवारी चालू केली.
बरं, मंगळवारी चालू केला. कशी केला ते सेवा जरा सांगा इतर महिलांना.
हो. मी मारुतीचा फोटो घरात मांडला आणि ते हनुमान बाहू स्तोत्र आहे ना, ते मी रोज एक ग्लास भरून पाणी घेते आणि त्यावरती हात ठेवून ते हनुमान बाहू स्तोत्र म्हणते. आणि नंतर हा
पेल्यावर कोणता हात ठेवता? पेल्यावर कोणता हात ठेवला?
उजवा,
हम्म हम्म हम्म.
आणि मग ते पिते सगळं झाल्यावरती पाणी.
संपल्यानंतर ते पाणी पिता, बरोबर आहे?
हो.
असं किती दिवस झाले आज?
बारा दिवस झाले.
अगदी फरक पडला तुम्हाला शंभर टक्के?
हो, चांगला फरक पडलाय, म्हणजे थोडंफार दुखतंय पण अजून पडन, पण छान फरक पडलाय.
हम्म, खूप छान ताई, खूप छान. म्हणजे हनुमान बाहू स्तोत्राचा एवढा इफेक्ट व्हायला लागलाय ना महिलांच्यावर, सगळ्यांचा दवाखाना जवळजवळ पूर्ण बंद व्हायला लागलेला आहे.
हो हो हो
का सांगा ताई, तुम्ही पहिल्यांदाच दादांना फोन लावला, दादाने फोन उचलला, हे तुमच्यासाठी वेळ चांगली होती. आलं का लक्षात?
हो. मी पहिल्यांदाच लावला होता ताई.
इतर हा
मी खूप वर्ष झालं, म्हणजे एक वर्ष झालं जवळजवळ मी हे तुमचे असं थोडं थोडं काय हे म्हणून अनुभव ऐकायला लागले.
हम्म हम्म.
आणि मला त्यातलं एवढं येत नाहीये, पण मी आपला म्हणलं एक दिवस फोन लावूनच बघावं, काय होईल ते होईल, आणि उचलला तर उचलला, असं ह्या हेतूने लावलेला.
हा हा. म्हणजे ट्रायल केला आणि सक्सेस झालं.
हो हो.
खूप छान, खूप छान ताई. इतर महिला सेवेकरांना तुम्ही काय सांगाल? पहिल्यांदा तुम्ही प्रयत्न केलाय,
हो ताई, मी पहिल्यांदाच केलाय.
इतर ग्रुपवरच्या महिलांना काय सांगाल ताई?
ताई खूप छान आहे, दादा खूप चांगली सेवा देत आहेत आणि बिनामूल्य देत आहेत.
बर बर,
ते खूप छान आहे.
छान छान छान. ठीक आहे ताई, आम्ही तुमचा अनुभव शेअर करतो.
हो.
श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ ताई, धन्यवाद.
धन्यवाद.
हो.